सोप्या पद्धतीने पाटवडी कशी बनते ते आज आपण बघणार आहोत.
मी आज काय बनवते?
आज मी नाही बनवणार आहे, आजी बनवणार आहे. तर आजी आज काय बनवणार आहे?
पाटोडींची भाजी.
ठीक आहे, मग पाटोड्यांच्या भाजीसाठी आपण घेतले आता पहिले कांदा घेतला आहे, खोबरं घेतलंय, लसूण घेतला आहे, कोथिंबीर घेतली आहे. आता कसं करणार आहे आपण पुढची प्रोसेस बघूया आजीकडून.
मसाला.
आजी आता कांदा भाजून घेते आहे. आपण याला चांगला भाजून घेऊया.
देते
हा, झालं.
थोडंसं तेल टाकूया आपण साईडने.
हा.
आपलं आता भाजून झालंय हे सगळं, आपण आता काढून घेऊया कांदा. आता खोबरं भाजून घेऊया. खोबरं पण भाजून झालंय, आपण आता याला पण काढून घेऊया. लसूण आहे तर लसूण पण थोडा पण भाजून घेऊया.
लसूण काढून घेऊया.
काय करूया?
आता पाटावर आपण हा मसाला पाटावर करायचा.
ठीक आहे, पाट्यावर वाटून घेऊया.
पाटावर वाटून.
आता पाट्यावर सगळा मसाला वाटून घेणार आहोत.
हो,
त्याच्यासाठी आपण कांदा भाजून घेतला आहे, खोबरं भाजून घेतलंय, लसूण भाजून घेतलाय, दोन मिरच्या घेतल्या थोड्या तिखटसाठी आणि अद्रक घेतलंय.
भाजून घेतलंय, लसूण भाजून भाजून अद्रक घेत.
आपण कोथिंबीर पण चिरलेली होती, आपण कोथिंबीर पण घेणार आहोत त्याच्यासाठी.
आता आता
पहिला आपण हा सगळा मसाला वाटून घेऊया आणि नंतर मग कोथिंबीर वाटूया.
हां,
चला जी वाटूया आपण.
हो,
चांगलं वाटून घेऊ. म्हणजे वाटायला वाट थोडंसं मध्ये वाटतं.
झालं.
मसाला आपला आता वाटून झालाय. आता कोथिंबीर पण आपण त्याच्यात वाटून घेणार आहोत.
वाटून घ्यायची.
थोडी कोथिंबीर ठेवायची आपल्याला, नंतर वरती भाजीवर टाकायला ठेवायची.
हो
मसाला झालाय आपला, तो मसाला काढून घेऊया मस्त.
हो हो
मसाला वाटून हे पाणी काढलेलं आहे सगळं, सगळं व्यवस्थित पुसून घेतलं आहे. आता आपण
आता आपण फोडणी देऊया.
हो.
आता आपण फोडणी देणार आहोत. जिरं टाकलंय आपण, आता हिंग घेतली आपण. आता
घेतला.
मसाला घेतला होता आपण वाटून, तो टाकतोय. मी आहे का?
येऊ दे ना मग. मसाला आपण टाकलेला आहे, तो आता चांगला तळून घेऊया आपण. हळद टाकली आहे. गरम मसाला आपण काढलेला होता तो आपण आता टाकणार आहोत. लाल तिखट टाकणार आहोत. तिखट तुम्हाला किती लागतं त्या प्रमाणात तुम्ही टाकू शकता. धने पावडर टाकली आहे. आता आपण पाणी टाकणार आहोत त्याच्यामध्ये. आपली रेडी झालेली आहे आता अशा प्रकारे आमटी. तर आपण आता पाटोळ्या बनवू. मीठ टाकलेलं आहे आता. बेसन पीठ घेतले आजीने. हळद टाकली आता.
थोडंसं तिखट
थोडंसं तिखट टाकणार आहोत.
हे काय म्हणतात,
हिंग घेतली आहे आपण थोडीशी.
थोडंसं असं हिंग घेतलं,
हां,
धन्या पावडर,
धने पावडर घेतली आहे. मीठ घेतले थोडं चवीनुसार.
थोडंसं तेल टाकायचं
तेल घेतले थोडंसं. हां, आता आपण पाटवड्या टाकून घेऊया भाजीमध्ये. अशा
थोडंसं घालून घ्यायचं.
भाजी मस्त रेडी झाली आहे. तर आपण सर्व करूया. आपण आता घेऊया जेवायला.
असं ये पुढे.
मस्तपैकी पाटवड्यांची भाजी रेडी झाली आहे. तर आपण घेऊया खायला आता.